या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
फोन केला होता, तो म्हणले आमच्या शेळीवरती हल्ला केलाय. अं, दादा, तुम्ही या ठिकाणी आता अं, घटना घडली त्यावेळेस तुम्ही इथं होता, नेमकं काय प्रकार घडला होता?
हा. हा. दोन शेळ्या बांधत होत्या लांब दाव्याला, एक बाहेर ओढायची आणि एक उसामध्ये ओढत होतो वाघ.
हां हां हां
ती दुसरी पाट बाहेर ओढत होते करडाला, ती वाघ मध्ये ओढत होती ना.
हां हां
आम्ही तिथून गागलो, ते गा चालू गाडीमध्ये बंद केली, निघालो आम्ही.
हम्म.
तिला हा हल्ला केला होता ना जास्त तर.
मग त्यांनी हल्ला केला होता का तिथे? मग ते सोडवली का तुम्ही सोडवली का?
हा, आम्ही सोडवली.
अं, कसं काय म्हणजे तो पळाला का तुम्ही आरडाओरडा केला की काही फटाके वगैरे वाजवली काही?
नाही, फटाकडे नाही वाजवले, आरडलो आम्ही.
मग हां
तिथं तिथं गाडी उभी केली आणि ते गाई गाय आतमध्ये ओढत होतं, त्याच्यामुळं आम्ही गागलो म्हणून सोडवली तिला.
हां हां म्हणजे आरडाओरडा केला म्हणून त्यांनी ती अं, सोडली, नाही तर मग त्यांनी ती ठार केली असती.
सोडवले. हा, मारले. हा, मी पाट बाहेर ओढत आणि आतमध्ये ओढत, आम्ही गागलो म्हणून ती वाचली, त्याच्यामुळे ही प- वाचले आता.
हां हां ये
दात लागलेलं आहे, तुम्ही इथं काहीतरी व्यवस्था करा,
हां हां अं, ती
पण काहीतरी केलं पाहिजे ना.
असू शकतं. मग आता दिवसा दिवसा डावळ्या दिवसा हल्ला केला ना त्याच्यावर, दिवसा डावळ्या मनुष्यावर पण हल्ला करू शकतो.
हा,
आपण लहान मुलांना काळजी घ्यायची थोडी.
काळजी घ्यायची एखाद्याला,
हम्म.
काळजी घ्यायला काय नाही, पण त्याचं पण काहीतरी केलं पाहिजे ना.
नाही तर त्याच्यावर गेम करायचा त्या वाघावर. वाघाला मारलं तर लगेच सजा देतात.
आपण वाघाला काही केलं मग आपल्याला लगेच नाही का.
माणसाला मारलं त्यांना सजा नाही वाघाला, पण मग आम्हाला आम्ही वाघाला मारलं तर लगेच सजा होती.
हां हां मग शासनाने काय केलं पाहिजे तुमच्यासाठी किंवा वन विभागाने काय केलं?
अहो काहीतरी करा तुम्ही वन विभागाने.
तुमची मागणी सांगितली तर ते शासनापर्यंत पोहोचल ना.
अहो ते अहो ते करा, आम्हाला फक्त फक्त समोरचं जनावर पकडून द्या, आम्ही सुशिक्षित सुरक्षित राहू, बाकी काय नाही आम्हाला म्हणणं.
आम्ही हा, तुम्ही तरी बर का,
रोज दुपारी
चांगलं एवढं जनावर होतं असं.
बर का, तुम्ही बर का, तुम्ही काय केलं पाहिजे, वाघाचं इथं पिंजर बिंजर लावलं पाहिजे, नाही तर त्याचं कुठलं काहीतरी पोरं बिर मारलं मग काय करायचं?
एवढं आणि इथून बघितले आम्ही.
मग काय
लहान पोर पोर
काय मागणी काय आहे तुमची मग आता शासनापर्यंत पोहोचायसाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे ना, तुम्ही तर सांगितलं पाहिजे ना.
नाही काय केलं तुम्ही, गावला सोडा, कुठं सोडा, तुम्ही तिकडे लांब सोडा,
हा
नाही, बिबटे माणिकडोहला सोडले जातात.
इथं सोडता नाही दिसलं.
मी स्वतः गेलो होतो, पाहिलंय.
हा,
आजच सोडलेलं आहे, म्हणजे बिबटे माणिकडोहला सोडले.
अरे या पेपर केलं किती चालेल प्रकार.
अहो पण इथं दुसरं काय झालं मग?
हम्म, बकऱ्याला झालं.
बकऱ्याला धरलं, पोराला धरलं असलं काय करणार तुम्ही?
आता बकऱ्या टाकल्या इकडून, इथं माणसं आहेत ना, माणसं एक तर ऊस तुडी असते तिथं बारकाले पोर आहे.
भरून देणार आहे का? ऊ- ऊस तो लहान आले ऊसाचे पोरं ऊस तोडी चालू आहे इथं, काय झालं ते कोण भरपाई देणार?
यांचे तुम्ही इथं माथ्यावर.
तुम्ही राहायला कुठे आहे आता? तिथं काय तो- काय काम, व्यवसाय काय तुमचा?
आमच्याकडे शेळ्या बिळ्या आहे.
की शेळ्या आहे काय? मग व्यवसाय व्यवसाय काय आहे सध्या तुमचा आता? शेळी पालन, शेळी पालन, शेळी पालन आहे काय? मग तुमच्या शेळ्या चराई वगैरे असतील का इथं राहणार का बांधून असतात?
घरापासून लांब नेतच नाही.
लांब नाही नाही का? काळजी घ्या, काळजी घ्या, नाही तर ते काय काय होऊ शकतं.
तुम्ही येता काहीतरी नि- करा बंदोबस्त.
अरे इथं होतं असं दोन्हीला म्हणजे रशी बांधलेली होती ना,
काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे ना पुढचा. पिंजरा नाही मग आम्हाला परवानगी द्या, आपण करू ना ते. आम्ही करतो हे, परवानगी द्या आम्हाला, काय करायचं.
पिंजरा लावतील का नाही लावायचं?
नाही पिंजरा लावला तर आम्हाला परवानगी द्या, आम्ही करतो काय करायचं.
तुम्ही वन विभागात मागणी केली नाही का आता? वन विभागाचे लोक जे आले होते त्यांनी पंचनामा केला, मागणी केली की नाही काही?
पंचनामा टायमाला आम्ही इथं नव्हतो.
नव्हते का?
नव्हतो आम्ही. यांना आम्ही इथं सांगितलं, हे शेळी तुमची पा इथं धरलंय ते बाहेर ओढीत, पंचनामा आम्ही करतो, आम्हाला तुम्ही त्या परवानगी काय करायची.